jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवासा येथे श्रीरामनवमी निमित्त शनिवारी सायंकाळी नेवासा तालुका श्रीराम राज्य उत्सव समितीच्या वतीने शहरात मिरवणूक काढण्यात आली. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम या जयघोषाने नेवासे नगरी दुमदुमून गेली होती. या शोभायात्रा मिरवणुकीच्या चौका चौकात तोफांच्या सलामीने श्रीराम भक्तांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलं. खर्डा येथील बस स्थानक परिसरात कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीमध्ये कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीस सामोरे जावे लागण्यासाठी दंगा काबू योजना सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाड यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. दंगा काबू योजना या अभियानांतर्गत अचानक खर्डा बस स्थानक परिसरात हातात लाठी, डोक्यावर हेल्मेट आणि हातात बंदूक घेऊन पोलीस प्रशासन आल्याचं पाहताच ग्रामस्थ व प्रवासी गडबडून गेले होते. यावेळी विजय झंझाड यांनी पोलीस प्रशासन, होमगार्ड यांच्यासह प्रवासी ग्रामस्थांना एकत्रित करून या अभियानाची माहिती दिली. यामध्ये अभियानात एक अधिकारी, चौदा पोलीस अंमलदार, दहा होमगार्डसह वीस ते तीस नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. खेडले परमानंद येथे दारूबंदी व्हावी यासाठी महिलांनी सोनई पोलीस ठाण्यावर पाच दिवसांपूर्वी मोर्चा नेला होता. त्यानंतर पोलिसांनी गावातील अवैध व्यवसायांवर धडक कारवाया केल्या. या माध्यमातून पोलीस प्रशासनाने गावात दारूबंदी केली. त्यामुळे ग्रामस्थांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांचा सन्मान केला. शनिवारी खेडले परमानंद गावातील दारूबंदीचा विषय मार्गी लागण्यासाठी सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी स्वतः उपस्थित राहून अवैध दारू विक्री करणाऱ्यांना तंबी दिली. यात्रा उत्सवाच्या काळामध्ये अवैध धंदे करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. प्रशासनाकडून वाहतूक नियोजनही केले जाणार आहे, अशी माहिती परिवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी दिली आहे. राज्यामध्ये नावलौकिक असलेल्या महालक्ष्मी वरखेड देवी यात्रेचे नियोजन बैठक शनिवारी आमदार विठ्ठल रंगे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी ते बोलत होते. जेऊर कुंभारी ग्रामपंचायतीने जवळे वस्ती ते संजयनगर या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी काटेरी झुडपे जेसीबीच्या साहाय्याने काढले, त्यामुळे या रस्त्याने मोकळा श्वास घेतलाय. जेऊर कुंभारी हिरसन ब्रांच ते शिर्डी नाशिक महामार्गाला जोडणारा हा रस्ता दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. शेजारून गोदावरी उजव्या कालव्याची पोटचारी व उपचारी गेली आहे. पाटबंधारे विभागाने गेल्या एक वर्षापासून चारीची डागडुजी व सफाई न केल्याने त्यात उगवलेली काटेरी झुडपे रस्त्याच्या दुतर्फा पसरल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यामध्ये गुरुवारी सायंकाळी वादळी वारा व विजेच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे उसमळली. अवकाळी पावसाने श्रीगोंदा तालुक्यातील माठ येथील वीटभट्ट्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान केलंय. विटांसाठी लागणारा कच्चा माल देखील या पावसाने पाण्यात गेलाय. चोंडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नव्या इमारतीचे काम सध्या जलद गतीने सुरू आहे. या कामावर आमदार रोहित पवार स्वतः बारीकाईने लक्ष ठेवून आहेत. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या शाळा इमारतीच्या प्रश्नाला आता दिशा मिळाली असून लवकरच चोंडीतील विद्यार्थ्यांना आधुनिक व सुविधा संपन्न शाळेची इमारत मिळणार आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक आणि माजी खासदार कर्मवीर शंकरराव काळे साहेब यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त एका भव्य अभिवादन सोहळ्याचं आयोजन गौतम नगर व कोपरगाव येथे करण्यात आलं. सकाळी नऊ वाजता कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान व सकाळी दहा वाजता पंचायत समिती कोपरगाव येथे पुष्पांजली अर्पण करून कर्मवीर शंकरराव काळे साहेबांना आदरांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती लावली होती, ज्यात आमदार आशुतोष काळे, अनिलराव शिंदे यांसह कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवन आणि अन्य कार्यकर्ते आणि समाजसेवक उपस्थित होते. या महान नेत्यांच्या कार्याचा सन्मान करत त्यांच्या जीवनातील आदर्श पुढे नेण्याची प्रेरणा दिली गेली. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम एक अभिवादन आणि सन्मानाने परिपूर्ण होता आणि यामुळे शंकरराव काळे साहेब यांच्या कार्याची महत्ता पुन्हा एकदा अधोरेखित झाली.
देवळाली प्रवरा येथील अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या तीन ठिकाणी राहुरी पोलिसांनी छापा टाकून अडतीस हजार सहाशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या तिघांना अटक करण्यात आलाय. गणेश रमेश गायकवाड यांच्या घराजवळ गावठी दारू तयार करण्याचं काम सुरू असताना पोलिसांनी छापा मारला. दारू तयार करणारे रसायन व तयार गावठी हातभट्टी दारू असा वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून गणेश गायकवाड यास ताब्यात घेतलाय. दुसऱ्या कारवाईत रवींद्र डुकरे याला ताब्यात घेतलाय व सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणावर अवैध प्रवासी वाहतूक सुरू आहे. ती रोखण्यासाठी शिर्डी वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. या कारवाई अंतर्गत अवैध बावीस ऑटो रिक्षांवर गुन्हे दाखल करून न्यायालयात पाठविण्यात आले आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश एसकर यांनी दिली आहे. शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणावर ऑटो रिक्षा आहेत. कागदपत्रे नसणे, विमा नसणे, परवाना व कागदपत्रे जवळ न बाळगणे अशा बेशिस्त वाहनांना शिस्त लावण्यासाठी शिर्डी वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.